Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गोड खायची इच्छा झाली आणि वेळ पण कमी आहे का? मग ही रेसिपी खास तुमच्यासाठी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रिमिक्स पावडरपासून फक्त पाच मिनिटात बनणारे मऊ रसाळ गुलाबजाम. ना दूध पावडर, ना दूध, ना जास्तच किचकट प्रक्रिया, फक्त एक पाकिट आणि थोड्याशा महत्त्वाच्या टिप्स आणि तुमचे गुलाबजाम अगदी मार्केटसारखे तयार होतील. या रेसिपीसाठी लागणारे सगळं साहित्य अगदी घरातच असतं. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूया ही झटपट परफेक्ट अशी गोड रेसिपी रिमिक्स गुलाबजाम फक्त पाच मिनिटात. यासाठी ही या ठिकाणी रिमिक्स पावडर घेतलेली आहे गुलाबजामची. तुम्ही कोणत्याही ब्रँडची, कोणत्याही कंपनीची वापरू शकता. साधारण दोनशे ग्रॅम आहे. तर सर्वात पहिली महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही यामध्ये अगदी चिमूटभर बेकिंग पावडर टाकली तरीसुद्धा चालू शकेल. जास्त रसाळ असे गुलाबजाम बनतात. बेकिंग सोडा नाही टाकायचा, बेकिंग पावडर ती पण एकदम चिमूटभर. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी मी दूध वापरलेलं नाही, पाणीच वापरलेलं आहे. परंतु पाणी हे कोमट वापरायचं आहे, एकदम थंड किंवा एकदम गरम पाणी वापरायचं नाही. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ आपण मळत असताना एकदम असं हलक्या हाताने मळायचं आहे, जोर देऊन मळायचं नाही. जर जोर देऊन तुम्ही याचा गोळा तयार केला तरी आपले गुलाबजाम आहेत ना ते एकदम असे कडक बनतात. त्यामुळं फक्त असं हलक्या हाताने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं तुम्ही तूप अगदी नकळत थोडंसं घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा असं वरून थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आहे आणि एक दहा मिनिटासाठी हे पीठ असंच आपण भिजत ठेवायचं आहे. कॉटनचं ओलं कापड यावरती ठेवायचं आणि हे भिजत ठेवायचं आहे. आता आपण यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊयात. आता बऱ्याच जणांच्या चुका या पाक बनवतानाच होतात. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे पाक बनवत असताना आपण साखर घेतली त्याच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक कप साखर घेतली तर दीड कप पाणी घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला पाक बनवायचा नाही. या पाण्याला उकळी आली ना, म्हणजे एक पहिला फेस आला की समजायचं हा आपला गुलाबजामचा पाक तयार झालेला आहे. एक तारी पाक करायचा नाही, तर फक्त चिकटपणा आला, एक तार पाक यायच्या आधीचा जो चिकटपणा असतो तो आला की आपण गॅस बंद करायचा आहे. आणि यामध्ये थोडंसं पाव चमचा लिंबूचा रस टाकायचा आहे आणि चार वेलची अगदी सालीसकट चेचून आपण यामध्ये घालायचं आहे. थोडंसं केशर किंवा गुलाबजलसुद्धा तुम्ही वापरलं तरी चालेल. पाक हा जास्त घट्ट करायचा नाही, जास्त घट्ट केला तर गुलाबजाममध्ये पाक आत शिरत नाही. तर या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे आपली उकळी आलेली आहे या पाकाला आता, आणि हा चिकट चिकट असा वाटत आहे. तार येऊ द्यायची नाही. आता गॅस बंद करायचा आहे.
आता हा मी पाक दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेत आहे. यामध्ये आपण सालीसकट वेलची टाकलेली आहे, यामुळं हा दुसऱ्या भांड्यात आता गाळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा आपला पाक आता स्पष्ट तुम्हाला दिसत आहे, पाहू शकता. जास्त पण दाटसर असा हा पाक नाही, पूर्णपणे ट्रान्सपरंट असा आपला पाक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला पाक तयार व्हायला हवा, म्हणजे अगदी व्यवस्थित आत गुलाबजाममध्ये पाक जातो. आता हे पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. हाताला थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि याच्या आता छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. गोळ्या बनवत असताना जास्त पण प्रेशर देऊन, दाब देऊन गोळ्या बनवायच्या नाहीत आणि याला तडे जातील अशा पण गोळ्या बनवायच्या नाहीत. एकदम गुळगुळीत अशा या गोळ्या आपल्या तयार व्हायला हव्यात. थोड्या छोट्याच केल्या म्हणजे ते तेलामध्ये आणखी फुलतात आणि परत पाकामध्ये आणखी त्याचा आकार बदलत असतो. आता आपल्या गोळ्या सर्व तयार करून झालेल्या आहेत. आता या ठिकाणी महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची आहे, पाक हा आपला कोमट असला पाहिजे, पूर्ण थंड पाक झालेला नसावा. जेव्हा आपण गुलाबजाम तळून पाकात टाकणार असतो त्यावेळेस पाक हा आपला कोमट असायला हवा. आता तळतानाच्या पण काही टिप्स आपण या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. आता सुरुवातीला तेल किंवा तूप आपलं कडलं आहे का हे व्यवस्थित पाहिजे. जास्त पण जर तेल तापलं तर आपले गुलाबजाम जे आहेत ते वरून असे काळपट पडतात आणि आतून कच्चेच राहतात. आणि जास्त पण थंड तेल असेल तर गुलाबजाम तेलामध्ये विरघळले जातात. त्यामुळं मध्यमच तेल आपलं गरम असायला हवं आणि जास्त एकदम जास्त पण गुलाबजाम सोडायचे नाहीत, कारण तेलामध्ये ते आणखी फुलले जातात, ते असे खेळते राहिले पाहिजेत. आणि अशा एकदा परफेक्ट आपले सोनेरी कलरचे मध्यम आचेवरती असे तळून झाल्यानंतर आपण हे गुलाबजाम या पाकामध्ये टाकायचे आहेत. हा पाक आपला कोमटच आहे. आता ह्या पाकामध्ये एक दहा ते पंधरा मिनिटं आपण हे तसेच ठेवून द्यायचे, म्हणजे व्यवस्थित आत पाक मुरला जातो. तर अशा प्रकारे आपण आता हे सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि असे पाकामध्ये सोडायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटं झाली की या पाकातून आपण साईडलाही गुलाबजाम काढायचे आहेत आणि दुसरे तळून आपण गुलाबजाम त्यामध्ये टाकले तरी चालतील, किंवा तुमचं जर भांडं जास्त मोठं पसरट असेल तर एकदम सगळे गुलाबजाम एकत्र टाकले तरी चालतील. तर या ठिकाणी पाहू शकता लगेच आत पाक शिरलेला दिसतो आहे आणि आपल्याशी सर्व गुलाबजाम आता करून तयार आहेत. आहे की नाही एकदम साधी सोपी अशी झटपट तयार होणारे गुलाबजाम अगदी परफेक्ट मार्केटसारखे होतात, आतून रसाळ गोडसर. तर नक्की अशा प्रकारचे गुलाबजाम घरच्या घरी एकदा बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.